जगायचं तर लढावंच लागतं ही म्हण तुम्ही अनेकदा ऐकली असेल. तिचा खरा अर्थ काय असतो हे एका छोट्याशा बेडकानं जवळपास मृत्यूच्या दाढेतून स्वतःला सुटका करून सिद्ध करून दाखवले. ज्या पद्धतीनं त्यानं आपला जीव वाचवण्यासाठी झुंज दिले ती पाहून लाखो लोक अक्षरशः थक्क झालेले आहेत. काही सेकंदाचा हा व्हिडिओ तो पाहताना प्रेक्षकांचा हृदयाचा ठोका वाढल्याशिवाय राहत नाही. हा अविस्मरणीय व्हिडिओ इंस्टाग्रामवरती नेचर is metal या पेजवरून शेअर करण्यात आला असून यामध्ये तुम्हाला ब्लॅक रेसर या काळ्या रंगाचा वेगवान साप आणि एक ट्री फ्रॉग म्हणजे झाडावर चढणारा खास जातीचा बेडूक जीव वाचवण्यासाठी किती संघर्ष करतायत हे दाखवण्यात आलेले आहे. हा संघर्ष जितका खतरनाक आहे तितका जीवघेणा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळते की एक बेडूक लोखंडी गेटला चिकटून बसलेला आहे, तर खाली साप आपली शिकार मिळवण्यासाठी संधी शोधत आहे. चपळाईसाठी ओळखला जाणारा हा ब्लॅक रेसर साप अचानक विजेच्या वेगानं वर झेपावतो आणि बेडकाच्या पायाला पकडतो. ते पाहताना बेडकाचा शेवट आता काही सेकंदात होणार असंच वाटू लागतं. साप बेडकाला खाली ओढतो हट्टानं, रागानं. तसतसं दृश्य अधिकच भीतीदायक होत जातं. पाहणाऱ्यांना असं वाटतं की बेडकाला आता सुटण्याचा कोणताही मार्ग शिल्लक राहिलेला नाही. पण पुढच्या क्षणी जे घडलं ते अतिशय अविश्वसनीय आणि डोळ्याला न पटणार असं होतं. मरण जवळ आल्याचं समजताच बेडूक आपल्या सर्व शक्तीनिशी प्रतिकार करायला सुरुवात करतो. तो गेटला घट्ट चिकटून राहतो, उड्या मारतो, पाय हलवतो आणि सापाच्या तावडीतून सुटण्यासाठी जीव तोडून प्रयत्न करतो. आणि शेवटी बेडकाला मिळते जगण्याची संधी. एका जोरदार उडीनं तो सापाची पकड तोडतो आणि एका क्षणात गेट ओलांडून दुसऱ्या बाजूला पळ काढतो. हा सुटकेचा क्षण इतका रोमांचक आहे की अनेक जण, अनेक नेटकरी म्हणत आहेत, जाको राखे सय्या मार ना सके कोई. ट्री फ्रॉगच्या पायावर विशेष प्रकारचे चिकट पडदे असतात, ज्यामुळे ते भिंती, झाड, धातू कोणत्याही पृष्ठभागाला घट्ट चिकटून राहू शकतात. हाच गुणधर्म त्या बेडकाचा जीव वाचवण्यासाठी अंतिम साधन ठरला. ब्लॅक रेसर हा साप अत्यंत वेगवान, चपळ आणि शिकारी स्वभावाचा जरी असला तरी तो विषारी नसतो. मात्र त्या झपाट्यानं केलेला हल्ला प्राण्यासाठी जीवघेणा हा ठरत असतो. ह्या व्हिडिओतून शिकण्यासारखी एक गोष्ट आहे मित्रांनो, जिवंत राहण्यासाठीची धडपड जगातील सर्वात मोठी शक्ती असते. एक भयानक साप या सगळ्यानं हा व्हिडिओ आजचा सर्वात प्रेरणादायी, थरारक आणि शेवटपर्यंत खिळवून ठेवणारा ठरलेला आहे. हा व्हिडिओ जुना जरी असला तरी पुन्हा एकदा सोशल मीडियावरती धुमाकूळ घालतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.